पनवेल शहर पोलिसांनी सराईत ऑटो रिक्षा चोरणाऱ्या आरोपीला अटक करून बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या अठरा रिक्षा बुलढाणा येथून जप्त करण्यात यश आले आहे. मुख्य म्हणजे हा आरोपी स्वतः रिक्षा चालक असून तो रिक्षा चालवत असताना चोरीच्या रिक्षा हेरून तो त्या चोरी करत होता. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार नितीन वाघमारे, महेंद्र वायकर आणि पोलीस शिपाई चंद्रशेखर चौधरी हे गस्त घालत असताना रिक्षा चोरीच्या गुन्ह्याचे घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या आरोपीशी साम्य असलेला संशयित इसम दिसला. त्याला स्थानिक नागरिकांच्या मदतीने चार किलोमीटर पाठलाग करून निसार सत्तार खान याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने पनवेल शहर पोलीस ठाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील ऑटोरिक्षा चोरी केल्याचे कबूल केले. दरम्यान आरोपीकडे कौशल्यपूर्ण अधिक तपास केला असता त्याने पनवेल शहर, कळंबोली, कामोठे पोलीस ठाण्याच्या परिसरातून देखील एक वर्षांपासून अठरा ऑटोरिक्षा चोरी केल्याचे कबूल करून या रिक्षा बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील विक्री केल्याचे सांगितले. त्यानुसार पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने मेहकर तालुक्यात जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने विविध गुन्ह्यातील तब्बल अठरा ऑटोरिक्षा ताब्यात घेतल्या. यामध्ये दहा ऑटोरिक्षा या पनवेल शहर पोलीस ठाणे, चार ऑटोरिक्षा कळंबोली पोलीस ठाणे आणि तीन ऑटोरिक्षा या कामोठे पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. दरम्यान या ऑटोरिक्षावरील इंजिन नंबर आणि चेसिस नंबर खोडण्यात आल्याने या रिक्षाबाबत अद्यापपर्यंत माहिती पोलिसांना मिळालेली नाही.
हे पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील वाढत्या रिक्षा चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने सिनियर पी आय ठाकरे यांनी रात्री गस्त वाढवलेली होती. दहा तारखेला या फेब्रुवारी दहाला त्यांच्या पोलीस स्टेशनचे तीन कर्मचारी वाघमारे, वायकर आणि चौधरी हे रात्र गस्त गस्त करत असताना एक इसम त्यांना संशयित त्याची हालचाल दिसून आली. तेव्हा त्याच्याकडे त्यांनी चौकशी केली तर त्याचं नाव निसार सत्तार खान असं आढळलं. तो बुलढाण्याचा मेहकर इथला राहणार असल्यास त्यांनी सांगितलं आणि पोलिसांना अधिक संशय आला असता कसून त्याच्याकडे तपास केला तेव्हा त्यांनी एक रिक्षा चोरल्याचं सांगितलं. मग त्याला अटक करण्यात आलं. पुन्हा इंट्रोगेशन पनवेल शहर पोलिसांनी केलं तर त्यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दहा रिक्षा, कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चार, कामोठे पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तीन अशा सतरा रिक्षा चोरल्याचं कबूल केलं. म्हणजे एका या सराईत चोराला पनवेल शहर पोलिसांनी रात्रगस्तीच्या वेळी ताब्यात घेतल्यामुळे सतरा गुन्हे उघडकीस आले. आणखी एक रिक्षा मिळाली त्याच्याकडे, पण त्याचं नंबर व्हेरीफाय करून ती कुठून चोरली याची खात्री करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. या सगळ्या रिक्षा हा आरोपी मेहकरला त्याच्या मूळ गावी जाऊन तिथं विकायचा, तिथं सांगायचा की या स्क्रॅपच्या रिक्षा आहेत आणि मग ते पैसे मिळवायचा. त्याच्यावर काही कर्ज होतं, त्या कर्ज प्रकरणाला कंटाळून हे रिक्षा चोरी मी करायचो असं त्याचं सांगणं आहे.